पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आई हिराबेन यांचे निधन झाले. त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांना बुधवारी 28 डिसेंबर रोजी अहमदाबाद येथील UN Mehta रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. हिराबेन यावर्षी 18 जून 2022 रोजी 100 वर्षाच्या झाल्या होत्या. त्यांच्या पार्थिवावर आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद घटनेनंतर पंतप्रधान मोदी आपले पूर्वनियोजित कार्यक्रम रद्द न करता नियोजनाप्रमाणे ऑनलाईन पार पाडणार असल्याचे पंतप्रधान कार्यालयाने स्पष्ट केलंय. मंगळवारी 27 डिसेंबर रोजी रात्री त्यांना श्वास घेण्यास त्रास होऊ लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. गुरुवारी 29 डिसेंबर रोजी त्यांची प्रकृती सुधारत असल्याचे निवेदन रुग्णालयाकडून जारी करण्यात आले होते. मात्र शुक्रवारी दिनांक 30 डिसेंबर रोजी सकाळी त्यांचे निधन झाले. पंतप्रधान मोदी बुधवारी 28 डिसेंबर रोजी दुपारी आईला भेटण्यासाठी दिल्लीहून थेट अहमदाबादच्या UN Mehta रुग्णालयात गेले. तेथे 1.5 तास आईसोबत राहून तिच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि तिची प्रकृती सुधारल्यानंतर सायंकाळी दिल्लीला परतले. PM मोदींची आई हिराबेन अतिशय साधे जीवन जगत होत्या. यावर्षी झालेल्या गुजरात विधानसभा निवडणुकीत 2022 मध्ये त्यांनी स्वतः जाऊन मतदान केले होते.